नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याबद्दल एक ताजा अपडेट पाहणार आहोत. सोमवार 20 तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर 19व्या हप्त्याची रक्कम वर्ग होणार आहे, परंतु ह्या हप्त्याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी काही नवीन नियम आणि निकष लागू करण्यात आले आहेत. चला तर मग ताज्या घडामोडीचा तपशील जाणून घेऊया. PM किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकार शेतकऱ्यांना दर 3 महिन्यास 2000 रुपये देत असते. आता 20 तारखेस शेतकऱ्यांच्या खात्यात 1900 हप्त्याची रक्कम जमा होणार आहेत. या हप्त्याद्वारे शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा महत्त्वपूर्ण लाभ मिळेल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारू शकेल. या हप्त्याच्या वितरणापूर्वी सरकारने नवीन निकष लावले आहेत. यासाठी शेतकऱ्यांच्या नोंदी तपासल्या जातील. चाळण प्रक्रियेसाठी काही प्रमाणपत्राची आवश्यकता असेल. यामुळे शेतकऱ्यांना योग्य माहिती आणि प्रक्रियेद्वारे हप्ता मिळवता येईल. नवीन नियमानुसार पात्र शेतकऱ्यांची तपासणी केली जाईल. यामुळे फक्त योग्य आणि पात्र शेतकऱ्यांना फायदा मिळेल. शेतकऱ्यांना त्यांच्या आधार कार्ड, बँक खात्याची तपशील आणि PM किसान नोंदी याची अचूकता तपासून हप्ता दिला जाणार आहे. 20 तारखेस शेतकऱ्यांच्या खात्यात 2000ची रक्कम जमा होईल. संपूर्ण भारतभर वितरित होईल. ही रक्कम शेतकऱ्यांना त्यांच्या आधार कार्डाशी जोडलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. सरकारने हप्त्याच्या वितरणासाठी काही नवीन नियम लागू केले आहेत, ज्यामुळे तपशील अधिक कठोर केली जाईल. फक्त पात्र शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत, जो त्यांच्या बँक खात्यात 20 तारखेपासून जमा होईल. ही शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेती कामासाठी हे पैसे उपयोगी पडू शकते. शेतकऱ्यांना हप्त्याचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. त्यामुळे फसवणुकीला आळा बसतो. थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. कृषी मंत्री म्हणतात की PM किसान योजनेतून शेतकऱ्यांना वेळोवेळी आर्थिक मदत मिळत आहे. यावेळी नवीन निकष लागू करणे हा एक आवश्यक पर्याय होता, ज्यामुळे फसवणुकीचा त्रास कमी होईल. प्रधानमंत्री म्हणतात की PM किसान योजनेतून देशभरातील शेतकऱ्यांना थेट लाभ मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल आणि शेतातील उत्पादनात क्षमता वाढेल. मित्रांनो, PM Kisan 19 हप्त्याचा लाभ 20 तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. वितरणासाठी नवीन निकष आणि चाळण प्रक्रियेचा वापर करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी योग्य तपासणीसाठी आधार कार्ड आणि बँक खाते तपशील अचूक ठेवावेत. तुम्हाला याबाबत कशी माहिती वाटली, तसेच PM किसान हप्त्याबद्दल तुमचे विचार काय आहेत, नक्कीच कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला कृपया विसरू नका. धन्यवाद.